आता आम्ही तर तिकीट काढतोय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता केवीकेचं आहे इथं. तिथं तिकीट काढतोय मस्तपैकी. तिकडे मित्र थांबल्यात पैसे घेऊन तिकीट. इथं वेटिंगला थांबलोय आम्ही. पैसे दिलेत, फक्त तिकीट घ्यायचे आहेत आपल्याला आणि डायरेक्ट आता जाणार आहे केवीकेमध्ये आत. तर असाच मित्रांनो ब्लॉग बघा. किती गर्दी आहे बघा इकडं तिकीट काढायला. तर चला डायरेक्ट आत जाऊ मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता इकडे चाललंय स्नॅप काढायचं आणि गर्दी बघा किती. आता जाणार आहे आपण आत. तर चला असंच कंटिन्यू ब्लॉग बघा. हे बघा, इथं आपले मित्र थांबलेत का इकडे दोघं जण आहेत. इकडे दोघं जण थांबलेत आणि एक जण तिकडे गेलाय स्नॅप काढाय. तुम्ही पाहू शकता कशी एंट्री आहे इथे. एंट्री कशी आहे बघा. गर्दी पहिला दिवस आहे आज तरी किती गर्दी आहे बघा. आता आपण जाणार आहे आतमध्ये. हे बघा.
हो, आमचं चुकून फाटले बरं का. आता आम्ही पिन मारली.
इकडे या सहाजे.
सहा जण आहे का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जण.
दोन, तीन, चार.
चार. मित्रांनो, तिकीट घेतलंय आता फाडून थोडंसं इथं चाललोय आता आपण आत. असंच बघा कंटिन्यू. आली एंट्री झालेली आहे आता आपली मित्रांनो. आता केवीके मध्ये आली प्रदर्शन बघायला. खूप मस्त मस्त खूप मित्रांनो शेती पण तुम्ही पाहू, तुम्हाला दाखवतो. आणि खूप म्हणजे काय काय नवीन नवीन आले तुम्हाला दाखवतो. AI पण आले, हे ऊस पण आला मित्रांनो, तसला मोठा आहे तो दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, स्टार्टिंग सुरुवात इकडून आली. आता इकडे काय आपल्याला बघायचं का नाही मित्रांनो. इकडं काय नाही, इकडं नुसतं गर्दी नुसती. इकडं फक्त इकडं ठेवलेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पपई, परत अननस, परत तुम्ही पाहू शकता की बघा काय काय ठेवलंय. परत खाली कलिंगडही ठेवलंय, पाहू शकता मित्रांनो. बघा, ही मला वाटतंय लसूण आहे वाटतंय, इकडं फ्लावर आहे वाटतंय बघा. आणि हे का खूप म्हणजे काय काय लावलंय. आणि हे बघा इकडं तर खूप गर्दी आहे मित्रांनो पहिल्या दिवशी.
तर ती कुठे गेली?
<laughs> मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती सुंदर ही फुलं बघा, किती सुंदर आल्यात आणि किती सुंदर दिसते बघा, दिसतात. इकडे पण बघा साईडला हे ड्रोन आहे इथं. आपल्या शेताला शेतीला मित्रांनो फवारणी करायची असते तरी ड्रोन आहे मस्त इकडे इथं. आणि हे बघा कसलं सुंदर दिसते इकडं. हे बघा कृषी बघा.
व्हिडिओ व्हिडिओ काढ की. एक मिनिट, मला व्हिडिओ काढू दे.
या साईडला मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
ए, तिकडे कुठे गेलाय?
सुंदर दिसतंय.
इकडे या, या इकडून.
मस्त आहे. इथं आपली कार्यकर्ते इथं मित्रांनो. तर सर्व आपण बघणार आहे, असंच ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला सर्व दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बघा मास कसलं आहेत, कसं आहेत ते आणि AIचा ऊस आहे. तुम्ही पाहू शकता किती उंच गेलेला आहे. हे बघा. हे बघा.
आपल्याला असं करायला लागलं तर ऊस आपल्या.
हे बघा किती उंच आहे मित्रांनो ऊस. AIचा ऊस आहे.
त्याला बांधायला लागेल.
काय म्हणला शिवराज?
कमळ होय. हे तर नाही भेटत.
हा, त्यांचं कॉन्टॅक्ट असणे, कॉन्टॅक्ट नाही करायचं होय रे. मित्रांनो, हे बघा कमळ. Data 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 data.
मी काय बोलणार, मी म्हणून तुम्हाला.
हे बघा फुल.
शेतकरी बाई खुरपी ती दळी ती भाकऱ्या. शेतीचा कसं काय शेतकऱ्याचं कष्ट.
मित्रांनो, बघा सगळ्या शेतकऱ्यांचे मित्रांनो शेती कशी बघा. इकडं इकडं धार दूध काढतात गाईचं. त्या साईडला वासरू पितंय. इथं मित्रांनो चपात्या वगैरे इथं का तिथं दळत्यात, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे मिरच्या मित्रांनो कुठं कुठं आहे चाललंय. हे बघा तर गाई हा इकडं. इकडे बघा मित्रांनो कसं केलंय, खूप मस्त आहे. इकडे बघा, इकडं कोंबड्या आहेत. तर बघा या साईडला.
कोंबडा.
संपूर्ण तिकडे बघा मित्रांनो, मधमाशी या साईडला.
मिरची.
हे बघा मित्रांनो, कसलं सुंदर दिसतंय, कसलं भारी वाटतंय बघताना. हे बघा, इकडं दूध काढायचं चाललंय, दूध काढतात गाईचं. नाही साईडला बघा, इथं कोंबड्या, इथं टुरकुल आहे मित्रांनो, म्हणजे पिलई ठेवायचं. इथं पिलं बिलं वगैरे ठेवलेत, म्हणजे कसलं भारी सुंदर केलंय बघा, तुम्ही पाहू शकता. आणि खूप भारी वाटतंय बघायला. आणि हे बघा साईडला बघा, इकडं दळण वगैरे चाललंय, इकडं दळण, इकडं चपात्या करायला चालल्यात. इकडे बघा या साईडला. मित्रांनो, मिरची तुम्हाला दाखवतो. ही ढोबे मिरची, हे बघा. हा का मित्रांनो, ही आपली मिरची साधी, ही ढोबी मिरची नाही. होय. बदक बघा कशी आहेत, बदक कशी पोहतात बघा, किती सुंदर आहेत. हे बघा, कशी सुंदर दिसत बघा.
लय मागे.
आता सध्या फिरून फिरून आलोय आणि थोडासा आराम केला इथे मित्रांनो, थोडासा बसलोय खाली, म्हणलं बसावं. आणि राहिले फिरायचं आणि आपल्याला जायचं इथे. इथं बघा, हा का इथे मित्र बसलाय खाली निवांत आणि इथं पण थांबलाय, बसलाय खाली मित्रांनो निवांत, तो आराम करतोय. आणि इथं उभा राहिलाय, त्याला म्हणतोय खाली बस, तर खालीच बसला नाही. मग म्हणलं असंच उभा राहा, काय हरकत नाही. हा इथे नुसता मोबाईलमध्ये बघत बसलाय. इथं इथं एक आहे मित्र बसलाय खाली मस्त पैकी. इथं एक आहे आणि दोघं जण इकडे कार्यकर्ते आहेत मित्रांनो. इकडं ते काहीतरी बघायला गेले तर कशा तर माहिती बघा, माहिती घ्यायला गेलेत, तर जाऊ दे म्हटलं, तर माग आहेत हा इथं. तर चला, असाच कंटिन्यू ब्लॉग बघा, या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. तर चला मित्रांनो, मस्त बघा कस काय, हो, मस्त पंढरपुरी कस काय दिसते बघा. आणि तब्येत बघा, त्याची हाईट बघा, त्याची सिंग बघा, कसा लुक आहे बघा, फक्त कशी सुंदर दिसते बघा हे बघा. आणि
देवणी आहे त्या आता मिक्स झाले का एक भरीवला गिर गाय देवणीला.
मित्रांनो बघा, मित्रांनो गिर गाय आहे आणि खायला प्यायला मस्त असतं दूध.
असल्या गाय हे पांढरी पांढरी.
हे बघा मित्रांनो, गिरमधनच पांढरी गाय कशी आहे बघा.
पांढरी, पलीकडे जर्सी गाय.
बघा मित्रांनो, खूप चांगले आहे. पलीकडं लाल तपकिरी वळू आहे.
हे बघा, बघा वासरू बघा गाईचं. ठीक आहे मित्रांनो, बघा लाल तपधारी वळू ही आहे मित्रांनो, वळू ती पाहू शकता.
लाल कंधारी वळू आहे.
कस काय बघा नुसतं हे कलर बघा यांची, चॉकलेट चॉकलेट थोडंसं वळू ती बघा या साईडला.
बघा मित्रांनो, वळू दिसतंय.
ही बघा मित्रांनो, केवढा वळू तुम्हाला दाखवतो, केवढी हाईट आहे बघा, आणि तब्येत पण बघा कशी, आणि शिंग पण बघा याची.
खिल्लार वळू आहे.
हे बघा काजळ खिल्लार वळू होती. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता कशी देखणं रूप आहे.
काजळी खिल्लार वळू.
हे बघा
पलीकडं बघा, पलीकडं बघा कपिला काजळी कोसा काजळी सर्व प्रकारचे खिल्लारी गाई इथं बघायला भेटते.
कसा करतोय बघा. हो मित्रांनो, पूर्ण ब्लॅक आहे, तुम्हाला दाखवतो का इकडं बघा
बघा मित्रांनो,
मित्रांनो, बघा कसा दिसतोय, पूर्ण ब्लॅक आहे आणि कसा देखणं दिसतोय बघा, नुसता कसा बघतोय साईडला.
कोसा
तर नो
काजळी कोसा या प्रकारचा खिल्लार आहे
कसला सुंदर मित्रांनो दिसतोय बघा. आणि हारबीर त्याला घातलाय ते पाहू शकता.
बघा मित्रांनो.
आणि पूर्ण ब्लॅक आहे, सुंदर दिसतोय. ह्या साईडला पण आहे मित्रांनो, छोटा आहे, बारका इकडे, बारका इकडं काय साईडला खूप सुंदर दिसतोय तुम्ही बघा.
पलीकडं छोटा छोटा आहे बारका. हे अंजनगाव या ठिकाणी बारामती तालुक्यात या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो.
बघा कसा दिसतोय बघा, कारवड आहे का इकायला?
जवळच आहे, जवळचीच आहेत.
होय नाही भैया, कारवड काय आहे का?
बघा
कसा करतोय बघा.
बघा मित्रांनो, याची पाणी व्यवस्थापन बघा कशी करतायत.
हे बघा मित्रांनो, सोडायला चालले आता त्याला. तर तुम्हाला दाखव संपूर्ण बघा व्हिडिओ असंच कंटिन्यू, खूप मजा येणार आहे. हे बघा सोडलाय त्याला आता.
बाहेर चालवले.
हे बघा, हे बघा मित्रांनो, त्याला आणलेला इकडे बाहेर, त्याला बाहेर आणलाय मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता कसं दिसतोय मित्रांनो खिल्लार आहे बघा, कोसा कसा दिसतोय बघा, आणि खूप सुंदर आहे. आणि या साईडला पण आहेत हे खिल्लार आहे सगळी बघा कसं दिसतात, त्यांना खूप भारी वाटते बघून. आणि तुम्ही पाहू शकता सगळ्यात देखना म्हणलं तर ह्यो आहे, पूर्ण ब्लॅक कलरचा आहे, खूप मस्त दिसतोय तुम्ही पाहू शकता. ती तिकडे पण मित्रांनो कालवड आहे तिकडे या साईडला, पूर्ण ब्लॅक आहे.
बघा मित्रांनो, कसा दिसतोय हे बघा, सुंदर दिसतोय आणि खूप मस्त दिसतोय मित्रांनो. हे पाहू शकता कसा दिसतोय काजळी मित्रांनो, कोसा आहे मित्रांनो आणि पूर्ण ब्लॅक आहे, असला सुंदर दिसतोय का नाही.
काजळी कोसा.
त्या साईडला बघा कसं दिसतोय आणि खूप गरीब आहे, मारत नाही एवढा काही नाही.
सगळी लहान मुलं बी देखील.
सगळे लहान मुलं सगळे जाते तरी काहीच करा नाही. आणि कसं आहे बघा, तुम्ही दाखवतो तिकडून संपूर्ण, खूप भारी दिसतोय बरं का. तुम्ही संपूर्ण ब्लॉग मित्रांनो व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप भारी वाटणार आहे. हे बघा तिथनं.
काढा आनंदचा. किती कोसा मुलगा मुलगी. येऊ का? अरे वा, अरे वा.
करा सुरुवात. दोन्ही रायडर्स तयार आहेत?
हा, सुट्टी मेकर.
एक मिनिट, एक मिनिट. 1 2 3 गो.
झेंडा पण कुठे?
चला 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 चला. इकडे नाही, आपल्या इकडे.
बाबा तरी बाबांना सांगत होतो बाबांना. आता आसरं बघून झालेला आहे, तर आता डायरेक्ट चाललोय आपण घरी. इथं आहेत ती एक आहे हा का, इथं दोघं जण आहेत आणि तिघ जण आहेत.
ही पार्किंगची जागा आहे बाहेर.
तर आता हा पार्किंग जागा इकडे आणि आता चाललोय आता घरी.
तो कधी रस्ता आहे इकडचा.
तर आता इकडे रस्ते बघा कशी माणसे चाललेत घरी आता. तर आता इथंच मित्रांनो आपण व्हिडिओ थांबूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असंच नवीन नवीन व्हिडिओ Vishal Shinde1214 YouTube चॅनलवर तुम्हाला बघायला भेटते. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.